मालेगाव तालुक्यातल्या साकुरीचे शहीद जवान सचिन विक्रम मोरे यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार केले. भारत मातेच्या वीर सुपुत्राला अभिवादन करण्यासाठी हजारोंचा जमाव लोटला होता. सचिन मोरे अमर रहेच्या जयघोषात या लाडक्या भूमिपुत्राला साश्रू नयनांनी निरोप देण्यात आला.
काळीज गलबलून टाकणारा हा हृदयद्रावक प्रसंग. शहीद जवान सचिन मोरे यांच्या पार्थिवाजवळ रडणारा त्यांचा अवघ्या 8 महिन्यांचा मुलगा कार्तिक, 2 छोट्या मुली, वीरमाता जिजाबाई, वीरपिता विक्रम आणि वीरपत्नी सारिका मोरे यांना अनावर झालेला शोक. भारत चीन सीमेवर गलवान खोऱ्यात सहकारी जवानांना वाचवताना मालेगाव तालुक्यातील साकुरीच्या सचिन मोरेंना वीरमरण आलं. त्यांचं पार्थिव साकुरी झाप या मूळगावी आणलं तेव्हा अंत्यदर्शनासाठी पंचक्रोशीतले हजारो लोक जमले होते. भारत मातेचा जयघोष आणि शहीद सचिन मोरे अमर रहेच्या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला. लष्करी इतमामात या वीर जवानाला अखेरचा निरोप देण्यात आला. 8 महिन्यांचा मुलगा कार्तिक आणि पुतण्यानं त्यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला तेव्हा सगळ्यांचाच अश्रूंचा बांध फुटला. शहीद मोरेंच्या कुटुंबाला केंद्र सरकारच्या वतीनं 1 कोटी रुपयांची मदत देण्यात येणार आहे. सचिन यांना सध्या असलेला पगार आयुष्यभर त्यांच्या पत्नीला मिळणार आहे. तसंच मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी केंद्र सरकार घेणार असल्याचं माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी यावेळी सांगितलं. तर राज्य सरकारच्या वतीनं अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आणि कृषी मंत्री दादा भुसे यांनी श्रद्धांजली वाहिली.
शहीदाच्या परिवाराला 1 कोटी रुपये मिळणार. दुसरं, त्याचा जो आजचा पगार आहे त्याच्या पत्नीला आयुष्यभर पेन्शन म्हणून मिळत राहणार. तिसरा, त्याच्या तिन्ही मुलांना भारतात जिथेही शिक्षण पाहिजे असेल ते शिक्षणाची जबाबदारी केंद्र सरकार उचलणार.
सचिन मोरेंच्या रूपानं महाराष्ट्राच्या आणखी एक सुपुत्रानं देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलं. शहीद मोरेंना Zee 24 तासचा कडकडीत सॅल्यूट. किरण ताजणे, Zee 24 taas, Sakuri, Malegaon.